खरंच नव्हतं ग काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग काना माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात काना र, तुझ्यासाठी आले वनात काना र, तुझ्यासाठी आले वनात. खरंच नव्हतं र काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं र काना माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात काना र, तुझ्यासाठी आले वनात काना र, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडले संसार, तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडले संसार. मुरली वाजवितो काना कुंजर बनात, मुरली वाजवितो काना कुंजर बना. तुझ्यासाठी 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 आले वनात कानार, तुझ्यासाठी आले वनात कानार, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी धरले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी धरले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो काना कुंजर बनात, मुरली वाजवितो काना कुंजर बनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कानार, तुझ्यासाठी आले वनात कानार, तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी गवळण राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी गवळण राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो काना कुंजर बनात, मुरली वाजवितो काना कुंजर बना. तुझ्यासाठी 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 आले वनात कानार, तुझ्यासाठी आले वनात कानार, तुझ्यासाठी आले वनात.
संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही. कोणी नाही रे कुणाचे, आय एकले जायाचे. कोणी नाही रे कुणाचे, आय एकले जायाचे. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही. पाय परपंजाची बेडी किती करावी लबाडे, पाय परपंजाची बेडी किती करावी लबाडे. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही. यम येती बांधून घेते जनमुखाकडे पाहते, यम येती बांधून येते जनमुखाकडे पाहते. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही. तुका म्हणी बोलू काही देहावरी सत्ता नाही, तुका म्हणी बोलू काही देहावरी सत्ता नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत ना.
चालू करा आता.
त्याचे रूप काय जाऊन सांगा, त्याचे रूप काय जाऊन सांगा. कधी भेटतील रे पांडुरंगा, कधी भेटतील रे पांडुरंगा, कधी भेटतील रे पांडुरंगा. त्याचे रूप काय जाऊन सांगा, त्याचे रूप काय जाऊन सांगा. कधी भेटतील रे पांडुरंगा, कधी भेटतील रे पांडुरंगा, कधी भेटतील रे पांडुरंगा.
सकळच्या पायी माझ्या दंडवट, सकळच्या पायी माझ्या दंडवट, फुरहुर वाट माझ्या मनाला, फुरहुर वाट माझ्या मनाला. त्याचे रूप काय जाऊन सांगा, त्याचे रूप काय जाऊन सांगा, कधी भेटतील रे पांडुरंगा, कधी भेटतील रे पांडुरंगा, कधी भेटतील रे पांडुरंगा. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, फुरहुर वाट माझ्या मनाला, फुरहुर वाट माझ्या मनाला. त्याचे रूप काय नाव सांगा काय, त्याचे रूप काय नाव सांगा काय, कधी भेटतील रे पांडुरंगा, कधी भेटतील रे पांडुरंगा, कधी भेटतील रे पांडुरंगा. एका जनार्दनी संत गोळा होते, एका जनार्दनी संत गोळा होतील, फुरहुर वाट माझ्या मनाला, फुरहुर वाट माझ्या मनाला. त्याचे रूप काय जाऊन सांगा, त्याचे रूप काय जाऊन सांगा, कधी भेटतील रे पांडुरंग, कधी भेटतील रे पांडुरंग, कधी भेटतील रे पांडुरंगा.
डोळे उघडे ठेवून म्हणायचं आता.
हा.
केलं चालू.
चालू केलंय म्हणा आता.
हो. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. पोडी पाशे नाला पाना, पोडी पाशे नाला पाना, ओ हो, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. आजा मेळा पापराशी, आजा मेळा पापराशी, नामी नेले वैकुंठाशी, नामी नेले वैकुंठाजी. ओ नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. फुटली टोम प्याला पाणी, फुटली टोम प्याला पाणी. हो हो, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायण. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायण. I.